नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज मोदी शहा यांचं राजकारण आणि याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. नुकतीच मोदी यांनी नागपूर येथे RSSच्या हेडक्वार्टरला भेट देऊन RSS आणि आपल्यामध्ये सुलह करण्याचा प्रयत्न केला आहे असं एकूण दिसून येत आहे. गेली 10 वर्ष मोदी शहा यांचं वर्चस्व भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये आहे आणि देशाचा गाडा त्यांनी यशस्वीपणे हाकलेला आहे आणि भांडवलशाही पूर्णपणे त्यांनी राबवून ठराविक लोकांच्याच हाती या देशाची सत्ता कशी जाईल हे त्यांनी बघितलेलं आहे आणि पूर्णपणे काँग्रेसच्या नीतीच्या विरोधात RSSच्या भूमिकेनं त्यांनी देशाची राजव्यवस्था चालवली आणि त्या दृष्टीने ते यशस्वी झालेले आहे. त्या पद्धतीनं त्यांनी वेगवेगळे पक्ष फोडून संपूर्ण भारतभर भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा रोवलेला आहे आणि आगामी 2019च्या निवडणुकीमध्ये देखील भारतीय जनता पार्टी एक कल्ली वर्चस्व निर्माण करेल आणि आपलाच पंतप्रधान नियुक्त करेल असं एकूण चित्र आहे. परंतु असं असताना RSSला देखील मोदी शहा यांनी आव्हान दिलेलं आहे. RSSच्या भूमिका त्यांनी त्यांनी राबवल्या आणि देशावर त्या पद्धतीनं त्यांची मांड आहे. असं असताना मोदी शहा यांनी अनेक विरोधी पार्टीचे जे काँग्रेसचे नेते आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये आणून एक वेगळीच भारतीय जनता पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टीची काँग्रेस झालेली आहे. ज्या पद्धतीनं देशावर काँग्रेसने राज्य केलं त्याच नीतीप्रमाणे आगामी काळामध्ये भारतीय जनता पार्टी ही देशामध्ये राज्य करेल आणि भांडवलशाही ही पूर्ण राबवेल आणि गरिबाला गरीब आणि श्रीमंताला श्रीमंत करण्याचं जे काही धोरण या ठिकाणी ते राबवतात आणि त्यामुळं या देशातील मागासवर्गीय वर्ग OBC, ST, ST तसंच मुस्लिम मायनॉरिटीज यांच्यावर अन्याय होत आहे, त्यांच्या निधीमध्ये कपात होत आहे आणि त्यांच्या विकासाला कुठेतरी खीळ लागत आहे आणि त्यामुळं हे लोक अस्वस्थ आहेत. परंतु मोदी शहा यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला सत्ता द्या, आम्ही RSSची धोरणं राबवू. परंतु मोदी शहा आता एवढे प्रबल झाले की RSSला देखील ते जुमानत नाही. त्यामुळे RSSमध्ये देखील शहा यांनी आपली माणसं घुसवलेली आहेत आणि त्यामुळं मोदी शहाला कुठेतरी रोखणं गरजेचं आहे असं RSSला वाटलं. त्यामुळं RSS आणि मोदी शहा यामध्ये सुप्त संघर्ष चालू आहे आणि त्या दृष्टीनं आता बघण्याची वेळ आलेली आहे. भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष कोण व्हावा हे 2-3 महिने झाले, अध्यक्षाची मुदत संपून देखील निर्णय होत नाही. संघाला वाटतं की आपल्या मताचाच अध्यक्ष व्हावा, तर मोदी शहांना वाटतं की आपल्या मताचाच अध्यक्ष व्हावा. पण यापुढील वाटचाल ही मोदी शहा यांच्याकडे द्यायची नाही असं एकूण संघाला वाटतं. म्हणून 2029 पर्यंत आता हंग पार्लमेंट आहे आणि मोदी 75 वर्ष जो होतो त्याला सेवानिवृत्त केले जातात. त्या पद्धतीने मोदी आहे सेवानिवृत्त होणार आहेत आणि आगामी काळामध्ये बहुतेक या देशाची बागडोर ही चाणक्य यांच्या हातात जाण्याची शक्यता आहे आणि अमित शहा ही पंतप्रधान होतील असे एकूण चित्र आहे. आणि त्यांच्या रेसला असलेले योगी किंवा नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस हे या नंतर 2029ला यांचा विचार व्हावा असं एकूण चित्र आहे. संघर्ष भीषण आहे, काय होतंय आज आपल्याला दिसून येणार आहे. आणि RSSच्या धोरणाप्रमाणे देशामध्ये जे काही आता मुस्लिम वक्फ बोर्डामध्ये काही नवीन सुधारणा केल्या आणि संपूर्ण हिंदुत्वाचा नारा दिला जातो आणि हिंदुत्वाच्या नाऱ्याबरोबरच या ठिकाणी भांडवलशाही जोरात त्यांनी राबवायला घेतलेले आहे. अडाणी अंबानी सारखे मोठमोठे उद्योगपती यांना देशाची संपत्ती दिली जाते, वाटते आहे, त्याची जागा जमिनी दिल्या जातात आणि काँग्रेसचे युवराज राहुल गांधी त्या दृष्टीनं प्रखर विरोध करत आहे. असं जरी असलं तरी आगामी राजकारणाच्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टी प्रबल होण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टीचे होणारे काँग्रेसीकरण हे रोखण्यासाठी संघाचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीने आगामी काळात मोदी यांना सेवानिवृत्त करून बहुतेक त्या ठिकाणी प्रबल असे अमित शहा हे देशाचे पंतप्रधान होतील आणि आपली वाटचाल करतील असं एकूण चित्र आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.